धरू का? पाय भरले पैंजणाने, बोटं भरली जोडव्याने, हात भरला कारल्याने, गळा भरला डोरल्याने, मूग भरले तांदुळाने, लाली कुकू लालाटी, नाहून धुवून सवासणीच्या मेळ्यात, नवरत्नाचा हार आत्याबाईच्या गळ्यात, आत्याबाईच्या पोटी जलमला हिरा, मामाजीच्या मंदिरा मोत्याचा तुरा. मी पुजते तुळस, मला घाला कळस, कळस फार शोभा देतो, डाव्या पायाचा झोकवर निऱ्याचा चोप, कमरी करदोड्याचा गोप, कमरी करदोड्याचं ठस, मला येतं हसू, माझा हसू गालातली गालात, मला पुसत्यात रंगमहालात, रंगमहालाचे ताप विसरले माय बाप, दारी गिलावाचा आडपेटीत साखर भरू, बाग लावू परोपरी, आज झाडं तरोतरी, आंब्यानी बांधल्या कुया, सफरचंद हिरवा, काकडीचा गारवा, तुम्ही जावा उसात, बोरं जांभळं आणा खिशात. माझं माहेर बेगमपुरी, मला दिलं मोठ्या घरी, वाड्यात वाडं सात वाडं, सात वाड्याला सात तलप, सात तलपाला सात कुलप, सात कुलपाला सात किल्ल्या, घेते किल्ली उघडती देवखोली, देवखोलीत कपाट, कपाटात मोती, मागवा लाईट बत्ती, कारभार देते आत्याबाईच्या हाती. झालोटीला महारीन, पाण्याला कोळीन, स्वयंपाकाला आचारीन, स्वयंपाक झाला ना नानापरी बोलवाय गेली मोहनमारी, चला आंघोळीची झाली तयारी, चंदनपाट बसायला, नक्कीचं धोतर नेसायला, हात रुमाल तोंड पुसायला, कुरवडी मुरवडी शेव थोडी तिखट, कुरवडी मुरवडी शेव थोडी, आधी वाढते तुपातला शिरा, नंतर वाढते तिखट चिवडा, तिखट अन्नाची सवय नाही, लिंबू पिळायची आठवण नाही, एवढी गोष्ट ध्यानात धरा, नंतर चुकलं तर गुलाबाच्या फुलांनी मारा. ते करतात विडा, मी गुप्ते हार, हाराला आला करा, नारायणरावांचं नाव घेते तासभर दम धरा. माझं नाव जयश्री नारायण लिंगे. आम्ही ऐरोली सेक्टर तीनमधून आलो या. मी आता नाव घेणार आहे एक उखाणा. सासू माझी मायाळू, दीर माझी हौशी, नारायणरावांचं नाव घेते ज्ञानेश्वरी शिक्षण संस्थेतल्या पारायणाच्या दिवशी.
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, कृष्णात पाटलांचं नाव घेते, त्यांच्या तोंडात सदा रामकृष्ण हरी.
सोन्याचं पनपात्र, त्याला नागाचा येडा आणि भरतराव माझ्या जन्माचा जोडा.
चांदीची कळशी साखरेनं घासली आणि आळंदीला आले म्हणून रामसीता हसली.
शिवाजी महाराजांनी राज्य केले शक्तीपेक्षा युक्तीने, अभयरावांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने.